दा थोडा आवाज वाढवा. हॅलो हॅलो, या ठिकाणी हॅलो हॅलो हॅलो, आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राचे नव्हे तर, हरिदादा बोलल्याप्रमाणे महाराष्ट्राचे नव्हे तर भारताचे स्वर सम्राट प्रल्हाद दादा शिंदे यांच्या 20व्या स्मृतिदिनानिमित्त आपण सर्व कलाकार या ठिकाणी जमलेलो आहोत. त्या अनुषंगाने मी आपला छोटासा कलाकार जयेश गुलाबराव जगताप नाशिकवरून आलेलो आहे आणि तसेच तुमची कला, तुमचा आवाज जिवंत ठेवताय आणि त्यावर स्वर सम्राट प्रल्हाद दादा शिंदे काय उत्तर करतात, कृपया शब्दा शब्दाकडे लक्ष असावं.
आणि म्हणायचं काय की मानवाच्या जीवनाला आकार देईल असा एकच भगवान बुद्धांचा पंथ आहे. मानवाच्या जीवनाला आकार देईल असा एकच भगवान बुद्धांचा पंथ आहे. नदीच्या पाण्यापेक्षा विहिरीचे पाणी हे संत आहे. या जीवनात गाणं जोपर्यंत जिवंत आहे सुरेशा, या जीवनात गाणं जोपर्यंत जिवंत आहे सुरेशा, तोपर्यंत स्वर सम्राट प्रल्हाद दादांचं नाव हे जिवंत आहे. स्वर सम्राट प्रल्हाद दादांचं नाव हे जिवंत आहे. आणि म्हणून शब्दा शब्दाकडे लक्ष असावं. आमचे अंकल महाराष्ट्राचे ख्यातनामा गायक, आमचे गुरु आनंददादा शिंदे इथे बसलेले आहेत. खरं तर त्याने समोर गाण्याची हिंमत होत नाही, पण तरी प्रयत्न करतोय. काय चुकलं तर आपलं लेकरू समजून पदरात घ्यायला आशा बाळगतो आणि गाण्याला सुरुवात करतो. के स्वर सम्राट ऐक जीव किती जळणार, स्वर सम्राट ऐक जीव किती जळणार. दादा प्रल्हाद बोले काय, दादा प्रल्हाद बोले वसा त्यांनी पळणार. स्वर सम्राट ऐक जीव किती जळणार. दादा प्रल्हाद बोले वसा त्यांनी पळणार. स्वर सम्राट ऐक जीव किती जळला, दादा प्रल्हाद बोले वसा त्यांनी पाळला. या ठिकाणी आमचे दादा उत्कर्ष आनंद शिंदे, आमचे प्रेरणास्थान यांच्याकडनं 500 रुपयाचं बहुमान आलं आहे, त्याबद्दल त्यांचा आभार आहे. आणि त्यांचं काय म्हणणं आहे, स्वर सम्राट ऐक जीव किती जळला ग, दादा प्रल्हाद बोले वसा त्यांनी पाळला.
स्वर सम्राट जीव किती जाळला, प्रल्हाद बोले वसा त्यांनी पाळला.
ऐका, गाण्याचा पहिला अंतरा सादर करतो आहे. प्रल्हाद दादा सांगतात, काय सांगतात? त्यावेळी ते सांगायचे की मला नवीन गायला आवडतं, हिसा बेटा हम गाते नाही. आणि खरंच या भारताचा कोहिनूर हिरा होते ते. त्यांना ऐकत ऐकत आम्ही लहानसे मोठे झालो आहोत, त्यांच्या कॅसेट ऐकत लहानसे मोठे झालो आहोत. म्हणायचं काय, खूपी प्रल्हाद कंठाची रक्तामध्ये भिनली र, खूपी प्रल्हाद कंठाची रक्तामध्ये भिनली र, असं का म्हणायचं आहे? शब्दा शब्दाकडे लक्ष द्यायचं आहे की पाण्याविना मासा पोहू शकत नाही. प्रत्येक आंध्र्याला आणि प्रत्येक शरीराला काहीतरी महत्व आहे, म्हणून सादर करतो आहे की पाण्याविना मासा पोहू शकत नाही, पाठ लागलेला पैलवान आखाड्यात परत जाऊ शकत नाही. अरे ज्याची कीर्ती परिसासारखी आहे सुरेशा, ज्याची कीर्ती परिसासारखी आहे सुरेशा, गाण्याशिवाय तो स्वर सम्राट प्रल्हाद दादा शिंदे जिवंत राहू शकत नाही. स्वर सम्राट प्रल्हाद दादा शिंदे जिवंत राहू शकत नाही. आणि म्हणून आमचे दादा, आमचे प्रेरणास्थान विकास दादा शिंदे यांच्याकडनं पुन्हा एकदा ही सप्रेम भेट आली माझ्यासाठी प्रेमाची, खूप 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 त्यांचे आभार मानतो. आणि काय, खूबी प्रल्हाद कंठाची रक्तामध्ये भिनली, खूबी प्रल्हाद कंठाची रक्तामध्ये भिनली, शिंदे शाहीच्या फेट्यामध्ये भिनली, शिंदे शाहीच्या फेट्यामध्ये भिनली. आणि त्यानंतर जे कोणी कलाकार असतील दादांसोबत बुद्धलोकी, ते त्यांना विचारतात की दादा तुमच्या मुलांकडनं, तुमच्या नातवांकडनं तुमच्या अजून काय अपेक्षा आहेत, काय अपेक्षा आहेत? दादा सांगताय, गाणं शब्द ऐकताना काळजात ते घुसाव. काय म्हणतात स्वर सम्राट प्रल्हाद म्हणतात की त्यांचं गाणं ऐकताना त्यांच्या गाण्याचा एक एक शब्द हा काळजात घुसला पाहिजे. आणि म्हणून म्हणायचं काय की कानाला शोधताना यशोदेचा डावा डोळा उडला होता. कानाला शोधताना दादा, कानाला शोधताना यशोदेचा डावा डोळा उडला होता. अरे दादाच्या जाण्यानी पंढरीच्या विठ्ठलाचा चेहरा तेव्हा पडला होता. आणि प्रल्हाद दादांचा सूर सातव्या गगनाला जेव्हा भिडला होता सुरेशा, त्या स्वर सम्राटाच्या आठवणीत हा आसमंत सुद्धा रडला होता, हा आसमंत सुद्धा रडला होता. आणि म्हणून गान शब्द ऐकताना काळजात ते घुसाव. पुन्हा एकदा आमचे दादा, आमचे प्रेरणास्थान उत्कर्ष दादा शिंदे यांच्याकडनं पुन्हा एकदा सप्रेमाची भेट आली आहे. आणि काय म्हणायचं आहे, गाणं शब्द ऐकताना काळजात ते घुसाव. गाणं शब्द ऐकताना काळजात ते घुसाव, त्या गायकीच्या तोऱ्यात प्रल्हाद पाऊल दिसाव, त्या गायकीच्या तोऱ्यात प्रल्हाद पाऊल दिसाव. स्वर सम्राट. आणि गाण्याचा शेवटचा अंतरा सादर करतोय.
आणि काय म्हणायचं आहे की पुन्हा एकदा प्रल्हाद काय म्हणतात, आणि शिंदेशाही जितकी मोठी उभारल्या गेली आहे ते की शिंदेशाही घराण्याकडनं आणि माझ्याकडून मी एक छोटासा कलाकार जयेश गुलाबराव जगताप माझ्याकडनं प्रल्हाद दादांना आदरांजली म्हणून सांगायचं आहे की या सुरेशा परी कीर्ती ही गुलाबरावाची, या सुरेशा परी कीर्ती ही गुलाबरावाची. महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक दिवंगत माझे वडील गुलाबराव जगताप हे कधीही या कार्यक्रमाला येऊ शकले नाही, परंतु त्यांची जागा चालवण्याचं काम गेल्या 2 वर्षापासून मी करतोय. आणि शिंदेशाही मला म्हणजे खूप काही सांभाळून घेतलं. आमचे समर्थक दादा असतील, आमचे अंकल असतील, आणि म्हणून अंकल या शेरकडे नीट लक्ष द्यायचं आहे. काय म्हणायचं आहे की वादळाच्या झोक्यानंतर पसरलेला हा पाला आहे. काय म्हणायचं आहे? वादळाच्या झोक्यानंतर पसरलेला हा पाला आहे, अरे त्यातून फुटलेल्या जमिनीतून अंकुर विस्तार हा झाला आहे. आणि गान सम्राट गुलाबरावांच्या वतीने सुरेशा, गान सम्राट गुलाबरावांच्या वतीने सुरेशा सुरांची आदरांजली देण्यास बेटा गुलाबरावांचा जयेश जगताप इथे आला आहे, जयेश जगताप इथे आला आहे. आणि म्हणून म्हणायचं काय, या सुरेशा परी कीर्ती ही गुलाबरावाची. या ठिकाणी पुन्हा एकदा आमचे अंकल आनंददादा शिंदे, आमचे बंधू गुरुबंधू उत्कर्ष दादा शिंदे आणि मधुर दादा शिंदे यांच्याकडनं प्रेमाची भेट आली आहे. आणि काय म्हणायचं आहे की या सुरेशा परी कीर्ती ही गुलाबरावाची. खूप सुंदर असा विषय आमचे मामा नवीन कवी आहेत. काल रात्री त्यांनी माझ्याकडनं बसून रिहर्सल करून घेतली की बाळा म्हणे हा विषय गा तू, खूप सुंदर आहे. आणि ते आलेले आहेत. काय म्हणायचं आहे? या सुरेशा परी कीर्ती ही गुलाबरावाची, या इतिहासात नोंद ही प्रल्हाद नावाची, या इतिहासात नोंद ही प्रल्हाद नावाची. स्वर सम्राट ऐका, स्वर सम्राट. पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो आणि जय भीम.